नमस्कार, स्वागत आहे तुमचं MAYA'S INNOVATIONS चॅनलमध्ये. नोकरी व्यवसायातील अडचणी दूर करण्यासाठी उपाय. या उपायांना करा तोंडपाठ, नोकरी व्यवसायातील अडचणी होतील झटपट नाहीशा. बऱ्याचदा खूप कष्ट आणि मेहनत करून सुद्धा नोकरी मिळत नाही. नोकरी मिळाली की काही ना काही अडचणी येतात. कधी सहकारी त्रास देतात तर कधी अनावश्यकपणे उच्च अधिकाऱ्यांच्या रोषाला सामोरे जावे लागते. अशीच काही समस्या व्यावसायिकांनाही सतावतात. कधी व्यवसायात अचानक चढ उतार येतात तर कधी कधी व्यवसाय ठप्प होण्याची परिस्थिती निर्माण होते. जर तुम्हालाही अशीच समस्या भेडसावत असेल तर हे उपाय तुमच्यासाठी उपयुक्त ठरू शकतात. जाणून घ्या हे उपाय. ज्योतिषानुसार जर एखाद्या व्यक्तीला नोकरी मिळत नसेल तर त्याने उडीद डाळचा उपाय करावा. यासाठी सुमारे तीनशे ग्रॅम काळ्या उडीदाचे पीठ घ्या. त्या पिठाचा गोळा तयार करा आणि मंद आचेवर त्याच्या पोळ्या तयार करा. यानंतर त्या पोळीच्या गोळ्या तयार करून माशांना खायला द्या. हा क्रम कोणत्याही सोमवारपासून प्रारंभ करा आणि चाळीस दिवस नियमितपणे करत राहा. असे केल्याने नोकरी न मिळण्याची समस्या दूर होते असे मानले जाते. मुलाखतीमध्ये यश देणारा उपाय. एखादा माणूस मुलाखतीत वारंवार अपयशी ठरत असल्यास गुरुवारी हा उपाय करून बघावा. यासाठी कोणत्याही गुरुवारी एखादा कावळा पाहावा. त्यानंतर त्याला नियमित धान्य पाणी द्यावे. रविवारी सकाळी कावळ्याला खीर खायला द्या. यानंतर जेव्हा जेव्हा तुम्ही मुलाखतीसाठी निघाल, मुलाखतीच्या ठिकाणी प्रवेश कराल, तुमचं उजवं पाऊल आधी टाका. असे केल्यास मुलाखतीत यश मिळते असे मानले जाते. हा मंत्र जप केल्यास मोठाली कामेसुद्धा पूर्ण होतात. असे लोक जे नोकरी करत असतात परंतु त्यांना दररोज कोणत्या ना कोणत्या समस्यांचा सामना करावा लागतो. कधी सहकारी त्रास देतात तर कधी उच्च अधिकारी एकामागून एक नवीन अडथळा अडथळा निर्माण करतात. या समस्यांनी त्रस्त असलेल्या लोकांनी ओम ह्रीम वाग्वादिनी भगवती मम कार्यसिद्धी करी करी फट स्वाहा या मंत्राचा नियमितपणे अकरा दिवस जप करावा. पूर्वेकडे तोंड करून पांढऱ्या आसनावर बसून या मंत्राचा जप करावा. याशिवाय हा मंत्र नेहमी माळेने करावा. जेव्हा नोकरीतील समस्या दूर होतील तेव्हा जपमाळेला नमस्कार करून समस्या दूर केल्याबद्दल देवाचे आभार मानण्यास विसरू नका.
हा मंत्र तुमच्या व्यवसायातील समस्या करेल दूर. जर तुम्हाला सुरू असलेल्या व्यवसायात कोणतीही समस्या असेल किंवा नवीन व्यवसाय सुरू करण्यात अडचणी येत असतील तर अशा परिस्थितीत ओम नमः भगवते पद्मपद्मात्य ओम पूर्वाय दक्षिणाय पश्चिमाय उत्तराय अन्नपूर्ण स्थ सर्वजनवशम करोती स्वाहा आणि नमः काली कंकाली महाकाली मुखसुंदर जेये व्याली चार बीर भैरो चौरासी शततो पुंजुम मानये मिठाई अब बोलो काली की दुहाई आणि ओम नमो पद्मावती पद्मनेत्र वज्र वज्रांकुश प्रत्यक्षम भवती असा मंत्रजप करावा. या मंत्राचा जप केल्यामुळे व्यवसायात येणाऱ्या समस्या किंवा व्यवसाय सुरू करताना येणाऱ्या समस्या हळूहळू दूर होऊ लागतात असं म्हटलं जातं. श्री स्वामी समर्थ. आशा करते आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच उपयुक्त ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा.